नमस्ते, मी दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष Vijay kaka Kulkarni बोलत आहे. माळशिरस तालुक्यात दिव्यांग 5% निधीचा भ्रष्टाचार झालेला आहे. यासाठी माळशिरस पंचायत समिती येथे आम्ही बोंबाबोंब आंदोलन केले आणि गट विकास अधिकारी ह्यांना दाखवून दिले की दिव्यांग 5% निधीचा भ्रष्टाचार कशा प्रकारे होत आहे. यशवंतनगर ग्रामपंचायतने आर्थिक वर्ष 2022 ते 2023 या वर्षात या पटेल दिव्यांग ह्या नावाने दिनांक 5/4/2023 रोजी 11,000चा चेक दिला असे दाखवले. तसेच 8/12/2023 रोजी 12,000चा चेक दिला असे दाखवून दिव्यांग 5% निधीचा भ्रष्टाचार केलेला आहे. तसेच दहेगाव ग्रामपंचायतनी 4,700 रुपये किमतीची व्हीलचेअर असणारी ही व्हीलचेअर 7,500 रुपये किंमत लावून त्या दिव्यांग 5% निधीचा 12,500चा भ्रष्टाचार केलेला आहे. याची तक्रार आम्ही माळशिरस गट विकास अधिकारी राऊतसाहेब यांच्याकडे केली, परंतु त्यांनी त्या तक्रारीची दखल नाही घेतलेली नाही. तसेच त्यांनी भ्रष्टाचार करणारे ग्रामविकास अधिकारी यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी आम्ही सोलापूर मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तक्रार केली, तसेच कलेक्टर साहेबाला तक्रार केली आणि माळशिरस तालुक्यातील गट विकास अधिकारी यांनाही पण आम्ही तक्रार केली. Akluj police station, Malshiras police station तसेच उपविभागीय अधिकारी यांच्याकडे तक्रार केलेली आहे. आणि याची जर दखल येईल या 8 दिवसात माळशिरस तालुक्यातील ग्रामसेवक यांची चौकशी करून ह्यांना निलंबित करण्यात आले नाही तर पुढील 4 दिवसानंतर उपविभागीय अधिकारी अकलूज यांच्या कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करून बेमुदत उपोषण केले पाहिजे. जी माझ्या दिव्यांग बांधवाचा भ्रष्टाचार करतो, दिव्यांग बांधवाला अपमानपदक वागणूक देतो, अशा ग्रामसेवकवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याकरता दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य ह्या संघटनेमार्फत कुठल्याही ग्रामसेवकला, गट विकास अधिकाऱ्याला माफ केले जाणार नाही. त्याकरता माळशिरस तालुक्यातील सर्व माझ्या दिव्यांग बांधवांनी अकलूज उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर बोंबाबोंब आंदोलन तसेच हे मुदत उपोषण करण्याकरता तयार राहिले पाहिजे.